नमस्कार, विरोधाभासमध्ये सर्वांचं स्वागत. आज एक Motivational speech आपल्यासमोर मांडत आहे. तर मित्रांनो, आपण म्हणत असाल माझे फेसबुकला एवढे मित्र, माझे व्हॉट्सअपला तेवढी जॉईनिंग, काही उपयोग नाही हो, काही उपयोग नाही. फक्त आपल्या माणसांसाठी जगायला शिका, आपल्या माणसांसाठी जगायला शिका. आपल्यासाठी जगा ना, जी वेळेला आपल्यासाठी धावून येतील. आणि निश्चितप्रमाणे आपण ज्यावेळेस संकटकाळी असू त्यावेळा आपलीच धावून येणार आहेत, दुसरं कोणी धावून येणार नाही. बघा, तुमचे व्हॉट्सअपला मित्र असतील, मित्रमंडळी फक्त कामापुरते आहेत, खायला पुरते आहेत. जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे ना तोपर्यंत तुमचे मित्र आहेत. <clears throat> पण ज्यावेळेस तुमच्या खिशातला पैसा संपेल ना त्यावेळेस तुमच्या मैत्रीला सुद्धा कोणी येणार नाही हो, अजिबात नाही. तेव्हा आपल्यासाठी जी आपली घरची माणसं आहेत ना, जी आपल्या वेळेला धावून येणारी, अडचण काळी पळत येतील, त्यांच्यासाठी जगायला शिका. कुणी कुणाचं नाही आहे जगामध्ये. उगाच एखादा म्हणेल मी मी आहे म्हणून तो आहे आणि माझ्यामुळे त्यात चालले, हा भ्रम आहे तुमचा. डोक्यातून काढून टाका हा झालेला भ्रम तुमचा, बिलकुल डोक्यातून काढून टाका. कुणी कुणासाठी नसतं, फक्त आपलीच आपल्यासाठी असतात. म्हणून आपल्या माणसासाठी जगायला शिका. जगामध्ये कुणीही आपलं नसतं. आपले आईवडील, आपले भाऊ बहीण, आपले नातेवाईक, सगळे सोयरे हेच आपले असतात. हे सोडून आपल्याला कोणीही उचलायला येत नाही. ज्या वेळेस ह्या जगामध्ये आपण नसू नसेल त्यावेळेस आपल्याला कोण विचारणार आहे? मागे कोण विचारणार आहे की माझा बाळ गेला, माझा हा गेला? आपलेच विचारणार आहेत. कोणी त्या आपलं नाव काढणार नाही, आपलेच म्हणणार आहेत माझा बाळ गेला, माझा भाऊ गेला असं. तर ज्यावेळेस तुम्ही पडाल, या विचार करा, ज्यावेळेस तुमचा एका ठिकाणी अपघात होईल त्या ठिकाणी तुम्हाला ताबडतोब उचलायला दवाखान्यामध्ये तुमचीच पहिली दवाखान्यामध्ये हजर असतील. बाहेरचा कोणीही येणार नाही. उद्या दुसरा कोणीही नातेवाईक बघायला निघून जाईल. पण आपल्या म्हणजे ज्यावेळेस बसणार आहेत ना ते फक्त आपलेच. म्हणून आपल्या माणसासाठी जगायला शिका, कोणासाठी जगू नका. ह्या जगामध्ये फक्त आपलेच जेवढे सख्खे आहेत आई वडील, भाऊ बहीण, तेच आपल्यासाठी धावून येतील. म्हणून त्यांच्यासाठी जगायला शिका, रक्ताचे नाते जगायला शिका. अजिबात कुणाच्याही मागे धावायच्या मागे लागू नका. माझा तो माझा मित्र, माझा फेसबुक एवढी जॉईनिंग काही कामाचे नाही, काही उपयोगाचे नाही. हे पूर्ण भ्रम आहे तुमचा झालेला. फक्त आपली माणसं जेवढी असेल जीवाभावाची रक्ताची तेवढी नाते जपायला शिका. बाकी काही करू नका जगामध्ये, तेवढीच आपले आहेत. चला मित्रांनो, कसा वाटला हा आमचा Motivational speech? तर नक्की लाईक करा आणि पुढील अशीच Motivational speech पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या क्लिपमध्ये, स्पीचमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, thank you for watching my speech video.